हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात? मस्त ना? तर मस्तच असायला पाहिजे. मी शीतल स्वागत करते आपल्या Shital_shrisha चॅनलमध्ये. तर आज आहे हळदी कुंकाचा कार्यक्रम. जास्त काही प्लॅनिंग नव्हतं केलं, अचानकच ठरवलं. आणि हे बघा, मी तुम्हाला दाखवते, असं डेकोरेशन वगैरे केलं आहे, सिम्पलच केलं आहे सगळं. असं केलेलं आहे सिम्पल डेकोरेशन. आणि बायका येतीलच आता. सईचं बोरन्हान पण आहे म्हणून हे असं पण केलं आहे बोरन्हानचं. सिम्पल असं डेकोरेशन केलं आहे. अचानक ठरलं आज लास्ट डे म्हणून मग असं करून घेतलं आहे.
काही जणींना बाहेर जायचं होतं म्हणून असं त्यांचे फक्त फोटो काढून घेतलेले आहेत, म्हणजे ते थांबणार नव्हते आणि त्यामुळं ना मग त्यांचे पण फोटो मी ॲड केलेले आहेत. आणि फक्त सईचंच बोरन्हान होतं, पिवचं तर काही झालंच सगळे पाच बोरन्हान करून, म्हणून तरी पण तिला फोटो काढायचे होते म्हणून ती बसली, आता समजतंय तिला म्हणून.
करायचं.
आणि सई तर काय बसतच नव्हती, तिचं वेगळंच काहीतरी चाललेलं. तिला औक्षण करण्याचं चाललं इथं, पण ती काय नाही, तिला दुसऱ्या सगळ्यांना कुंकू लावायचं चाललं होतं. आणि जे आहे ना ते तिला आणलेलं बोरणांसाठी काहीच घालून देत नव्हती. माळ घालून दिली तिने फक्त, बाकी काय घालून दिलं नाही, टोप वगैरे मग नाही घातला. आणि हे बघा बसतच नव्हती पाटावर, तर एक मिनिट पण नाही बसली. तिचं फक्त ते गोळा करायचंच काम चाललं होतं. आणि हे बघा कशी करते. आणि पिऊ पिऊ पण पिऊचं ऑप्शन करून घेतलं पिऊनी त्यांच्यासोबत. तर मग आमच्या इकडं असे विडे घेतात, वहिनीचे पण विडे घ्यायचे राहिले होते आणि माझे पण, दोघींचे पण असे सेम विडे आहेत, पानं पाच आणि सगळ्या गोष्टी पाच पाच असं. तर कोणाकोणाच्या इथं असे विडे घेतात मला कमेंट करून नक्की सांगा. आमच्या इथं जे आले होते त्यांच्या बऱ्याच जणींच्या इथं घेतच नाहीत असे विडे, मग त्यांना माहिती नव्हतं म्हणून ते सगळं विचारून करत होत्या कसं करायचं काय. तर ते चाललं होतं त्यांचं. मग वहिनींनी पाच जणींनी वहिनी वहिनीला हळदी कुंकू लावलं आणि त्यांचे विडे त्यांच्याकडे ओटीत देतात, ते दिले. त्यानंतर मग माझे पण विडे घ्यायचे राहिले होते, ते देखील मला घ्यायचे होते. मग वहिनीचे झाले की मी पण लगेच विडे घेऊन घेतले, कारण ना हे विडे घेण्यासाठी ॲटलिस्ट पाच तरी जणी पाहिजेच. आणि वहिनींचं ओवाळायचं संक्रांत पण राहिली होती म्हणून त्यांचं ते पण चालू, दोन्ही पण चालू होतं. इथं मी देखील वहिनींना हळदी कुंकू लावलं आणि त्यांना ते विडा दिला त्यांच्या ओटीमध्ये. आणि नंतर मग माझे विडे घ्यायचे होते ते पण घ्यायला गेले. मग बाकीच्यांनी मला पण पाच जणींनी हळदी कुंकू वगैरे लावले आणि ते एक एक करून विडे असे टाकतात. तर हे बघा तेच चाललं आहे विडे टाकायचंच. तर आमच्या इथं ते विडे म्हणजे जेव्हा ओटीत घेतो ना आपण तेव्हा म्हणतात ते, बऱ्याच जणींना काय म्हणायचं काय माहीत नव्हतं, तर त्याच्यावरच चर्चा चालली होती. त्यांना मी सांगत होते मी तुम्हाला शिकवूनच पाठवणार, काय म्हणायचं काय नाही आणि पुढच्या वर्षी तुम्ही बरोबर परफेक्ट होणार आहेत म्हणून असं चाललं होतं आमचं. आणि इकडं मागे बघा पिऊ आणि तिचा फ्रेंड आहे तो, त्याची कशी मस्ती चालली आहे इकडे मागे. असे मुलं काय कुठं गेलं तरी त्यांचं चालूच असतं, ते काय शांत बसत नाही. आणि हे बघा सगळ्याजणी एकदम छान अशा तयार होऊन आल्या होत्या. सगळ्याजणी अशा छान दिसत होत्या, मस्त रेडी होऊन आल्या होत्या हळदी कुंकासाठी. छान वाटतं असं कधीतरी, कारण रोज तर काय आपल्या घरातल्या कामांमध्ये असतो आपण आणि आपल्याला काय कुठे जाता येत नाही किंवा काय भेटी होत नाहीत. तर अशाच हळदी कुंकाच्या निमित्ताने का होईना गप्पा गोष्टी होतात. तर खूप साऱ्या गप्पा गोष्टी झाल्या आणि स्वयंपाकांचा वेळ असल्यामुळे बाकीच्यांना पण घरी जाऊन स्वयंपाक वगैरे करायचा होता, त्यामुळे त्यांना पण घाई होती. बाकीकडे बऱ्याच जणी बऱ्याच जणींच्या घरी हळदी कुंकू होतं, तिकडे पण जायचं होतं, त्यामुळे मग पटपट करा असं म्हणत होत्या त्या. तर आवरून घेतलं, कारण ना खूप लेट झालं होतं ऑलरेडी. एक एक येता येता आणि पाच जणी त्या विड्यांसाठी लागतात, त्याच्यामुळे मग मी त्यांचीच वाट बघत होते, जेव्हा पाच जणी येईल तेव्हा आपण विडे घेऊन घेऊया म्हणून असं चाललं होतं आमचं. तर मग त्यांना थांबून घेतलं, म्हणलं असं काही येणार नाही. मग त्यांना बाकीच्यांना थांबून घेतलं, म्हणलं पाच जणी झाल्या ना मग विडे घेऊयात आणि मग जा. त्यामुळं काही जणींना बऱ्याच वेळ थांबावं लागलेलं. आणि अशा प्रकारे विडे वगैरे घेऊन झाले आणि मस्त वाटलं, छान वाटलं. हे म्हणजे नाही का सगळ्यांनी गप्पा गोष्टी झाल्या, बरं वाटतं जरा. इथं बहिणी वाण देत होत्या सगळ्यांना, मग त्यांचे म्हटलं फोटो वगैरे काढूयात, तर मग फोटो काढले. आणि माझ्यासोबत तर फोटो काढायचे राहिले, मीच व्हिडिओ काढत होते त्याच्यामुळे फोटोच काढायचे राहिले माझ्याकडून. तर मग जाताना परत आठवलं आपण फोटोच नाही काढले. या दोघीजणी होते, त्यांना म्हटलं थांबा आपण फोटो काढू आणि मग जा. आणि इथं वहिनीला वाटलं मी फोटो काढते, पण आमचे फोटो दोघींचे तर एकही नाही काढून झाला.
तर आता घरचं हळदी कुंकू झालेलं आहे आणि शेजारी हळदी कुंकासाठी बोलवले, तर तिकडं पण जाणार आहे मी. तर आता तिकडंच जाऊन येते अगोदर. तर अशा प्रकारे झालेले आमचा हळदी कुंकाचा कार्यक्रम. सगळ्या बायका, कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.